थोरगव्हाण येथील देशमुख विद्यालयात दहावी बारावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. डी एस देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर जयंत लेकुरवाळे यांच्या मार्गदर्शनाने संपन्न झाला. या प्रसंगी निरोपार्थी विद्यार्थी, पालक व माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक डॉक्टर जयंत लेकुरवाळे सरांनी नवीन वाटा नवीन दिशा या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दानशूर दाते तुकाराम रावजी चौधरी होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्रमोद बाबूराव चौधरी, सुधीर बेंडाळे, नितीन पुरुषोत्तम चौधरी, गटशिक्षणाधिकारी विलास कोळी साहेब आदी उपस्थित होते. दी एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व समूहगीत गायन केले. सर्व मान्यवरांचा संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, शालेय समिती सदस्य मधुकर कोल्हे, संचालक नंदकुमार चौधरी, संचालक रवींद्र चौधरी यांचे शुभहस्ते शाल, श्रीफळ, पुष्पहार व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. विद्यालयाचे मुख्याध्यापक एस एस वैष्णव आणि पर्यवेक्षक डी के पाटील यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक समितीने कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केला. कार्यक्रमासाठी सांस्कृतिक समिती प्रमुख पी सी कचरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. विद्यार्थ्यांचे मनोगतात ममता पाटील, मानसी पाटील, प्रिया तायडे, अंजली कुंभार, पूर्वजा पाटील, प्रेरणा कोलते तर इयत्ता बारावी सुरेखा कोळी, छाया बामंदे, वैष्णवी इंगळे या विद्यार्थ्यांनी शाळेविषयी कृतज्ञता व्यक्त करत शिक्षकांना श्रद्धेय अभिवादन केले होते. संस्था सचिव पवन चौधरी, उपाध्यक्ष उमाकांत बाउस्कर, शालेय समितीचे मधुकर कोल्हे, संचालक नंदकुमार चौधरी आणि रवींद्र चौधरी यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार शुभहस्ते केला. कलाशिक्षक एस बी सपकाळे यांनी दर्शनी फलक लेखन केले. शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष शिक्षक संतोष राणे, सहसचिव विजय चौधरी, सदस्य ठाकरे बंधू, माता पालक सदस्य यांची उपस्थिती लाभली. संवेदनशील आणि भावनिक प्रसंग असल्याने विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचे आशीर्वाद घेतले, आठवणींचे फोटो काढले, सेल्फी काढण्याचा मोह आवरू शकला नाही. अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यांत अश्रू आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक समिती प्रमुख पी सी कचरे यांनी केले. समिती उपप्रमुख जयश्री चौधरी, एम के पाटील, एन बी चौधरी, नैना पाटील, एस बी सपकाळे, के एम पाटील, एस पी पाटील, एन ए देशमुख यांनी नियोजन केले व परिश्रम घेतले. शिक्षक बंधू भगिनी आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अनमोल सहकार्य केले. विद्यार्थ्यांनी आपले शालेय जीवनातील सुखद आठवणी मनात कोरून ठेवत उज्ज्वल भविष्यासाठी वाटचाल सुरू करण्याचा संकल्प केला. नवीन वाटा नवीन दिशा या मार्गावर चालत प्रत्येक विद्यार्थी उज्ज्वल भविष्यासाठी सज्ज व्हावा हेच Divya Maharashtra News कडून शुभेच्छा.
मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
मग हा पांडुबाचा नातू, त्या विठ्ठलाचा नातू लेकूरवाळे ह्या लेकरांना आशीर्वाद देतो. दोस्तांनो, नशामुक्त व्हा. कोणतीही नशा, वर्कहॉलिक व्हा. कामाची नशा खूप चांगली असते, अभ्यासाची नशा खूप चांगली असते. फक्त नशा, मोबाईलचा नशा असो, जी नशा तुम्हाला आयुष्यातून उठवते त्या नशेतून मुक्त व्हा आणि स्वतःचा अभ्यास करा, मोठे व्हा. या शाळेलाही मी शुभेच्छा देतो की आज ही इमारत आहे, पुढच्या काही काळामध्ये इथे बिल्डिंग उभं राहो. दानशूर लोक बसलेले आहेत, ती मदत सगळे मिळून करतीलच, पण हे हे फक्त जोपासून पुढचं काय करायचं ते करावं. शाळेला शुभेच्छा देतो आणि मला बोलवलं आणि भुकेच्या पारामध्ये सगळ्यांनी मला ऐकून घेतलं. आयांनो, खास करून तुम्ही तुम्ही ऐकतच आलात हो. एखादी दुसरी कधी कधी ऐकणारा याला बोलत असेल, जो कोणी ऐकणार आहे आपला घरातला, आम्ही जसे आहोत तसं. बाबांनो, तुम्ही ऐकून घेतलं, पप्पा लोक, शिक्षकांनी, मुलांना तुम्ही खास करून मागे चुळबुळ होती मोबाईलची, पण ठीक आहे, जेवढं पडलं कानावर सोनं मानून घ्या. सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि शाळेला आणि आपण सर्वांच्या भविष्य.